दिले.
जगातला सर्वात छोटा देश. लोकसंख्या अवघी तेहतीस. येथे दोन तासांहून अधिक काळ पर्यटक थांबू शकत नाहीत. कारण या जगातला सर्वात लहान देश कोणता आहे हे तुम्हाला माहीत आहे का? हा अनोखा देश मोलोसिया या मोलोसिया आहे. या देशाचे भौगोलिक स्थान अमेरिकेच्या नेवाडाजवळ आहे. या देशाची लोकसंख्या केवळ तेहतीस आहे.
सर्वात मोठी बातमी. रशिया हवाई तळावर युक्रेनचा मोठा हल्ला, एकच हाहाकार.
येथे राहणारे पर्यटक दोन तासांहून अधिक काळ थांबू शकत नाही.
युक्रेनच्या प्रतिबंधक
कारण कारण मोलोसिया हा एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये जन्माला आला.
रशियावर रविवारी आतापर्यंतचा सर्वात मोठा हल्ला
केविन बोग आणि त्यांच्या एका मित्राने हा देशाला अमेरिकेपासून वेगळं राज्य म्हणून घोषित केलं.
झाल्याची माहिती एसबीयूने
त्यांनी त्यांनी त्यांच्या घरालाच देशाचा दर्जा दिला.
एसबीयूने रशियाच्या हवाई तळाला लक्ष्य केल्याचे सांगितले. आज.
आजही हा देश स्वतंत्र मायक्रोनेशन म्हणून आहे.
के.